श्री स्वामी समर्थ. आज आषाढी महिन्याची शेवटची एकादशी. या एकादशीला खूप महत्त्व देण्यात येते. एकादशी केल्याने साधकाच्या साधनेतील बाधा नाश पावतात, मनाचे पावित्र्य वाढते, बुद्धी सात्विक होते, शरीरातील रक्त शुद्धी होते, जे अपवित्र अन्न खाल्ल्याने अशुद्ध झालेले असते. यश आल्याने धनप्राप्ती होते. साधनेसाठी दृढ श्रद्धा व विश्वास निर्माण होतो. आपल्या सांगण्यावरून कोणी एकादशी केली तर सांगणाऱ्याला अर्धफल प्राप्त होते. एकादशी हे महाव्रत असल्याने जे हे करतात त्यांची पितृपीडा कमी होते. नातलगातील प्रेतपिशाच योनीतील जीवांना मुक्ती मिळते. एकादशीला हरिवासर म्हटले आहे. हरिवासर म्हणजे श्रीहरीचा दिवस. आजचा दिवस श्रीहरींसाठी आहे. त्यामुळे खाणेपिणे बंद, केवळ हरींचे भजन, हरींचे स्मरण, हरिनामाचा जप, हरीसाठी रात्रीचे जागरण, हरिकथा श्रवण, केवळ हरीच संपूर्ण एकादशी व्रत आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे आषाढ शुक्ल एकादशीला शेषशायी भगवान श्री विष्णू झोपी जातात. हे कार्तिकी एकादशीपर्यंतच झोपलेले असतात अशी समजूत आहे. म्हणूनच चातुर्मासाचा आरंभ आषाढ शुक्ल 11ला होतो व कार्तिक शुक्ल 11ला चातुर्मास संपतो. धार्मिक वृत्तीची माणसे हे 4 महिने व्रतस्थ राहतात. चातुर्मासातील 4 महिन्यात अनेक व्रते पाळायची असतात. ती व्रत पाळण्यासाठी सामर्थ्य प्राप्त व्हावे अशी प्रार्थना आषाढीच्या दिवशी करतात. चातुर्मासात जैन साधू गावोगावी न जाता एकाच देरासरात स्थानकवासी होतात. कामदा एकादशी कथा. एकदा धर्मराज युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्णाला प्रार्थना केली की हे महाराज, मला चैत्र शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीचे महत्त्व सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने सांगितले की हे राजा, एकदा महर्षी वशिष्ठी ते महाराज दिलीपला जी कथा सांगितली होती तीच मी आज तुम्हाला सांगतो. रत्नपूर नावाचे एक राज्य होते. तेथे एक श्रीमंत राजा पुंडलिक राज्य करत होता. रत्नपूर राज्यात अनेक अप्सरा, किन्नर आणि गंधर्व राहत होते. तेथे ललित आणि ललिता नावाचे पती पत्नी राहत होते. त्या दोघांमध्ये अत्यंत प्रेम होते. ते दोघे एकमेकांपासून दूर राहू शकत नव्हते. एके दिवशी राजा पुंडलिकच्या सभेमध्ये सर्व गंधर्वांसोबत ललित गान गात होता. गान गात असताना ललितला ललिताची आठवण आली. त्यामुळे त्याचे सूर बिघडले. ललितच्या मनातलं ओळखून ककाट नावाच्या नागाने गाणं बिघडल्याचं कारण सांगितलं. तेव्हा पुंडलिकला क्रोध आला व तो बोलला की तू माझ्यासमोर गात असताना तुझ्या स्त्रीचं स्मरण करत आहेस, म्हणून तू कच्चे मांस आणि मनुष्य खाणारा राक्षस बनशील आणि आपल्या कर्माचे फळ भोगशील. राजा पुंडलिकच्या शापामुळे ललित त्याच दिवशी राक्षस बनला. त्याचे मुख अत्यंत भयंकर, नेत्र सूर्यासारखे आणि तोंडातून अग्नी निघू लागला. डोक्याचे केस पर्वतावर असलेल्या वृक्षाप्रमाणे आणि हात खूप लांब झाले. तो राक्षस बनल्यावर अनेक कष्ट सहन करत वनामध्ये भटकू लागला. त्याची स्त्री दुःखी होऊन त्याच्या मागे भटकू लागली. ती सदैव तिच्या पतीला या शापापासून मुक्ती मिळवण्याचा विचार करू लागली. एक दिवस तिच्या पतीच्या मागे फिरत असताना ती विंध्याचल पर्वतावर शृंगी ऋषीच्या आश्रमात पोहोचली. शृंगी ऋषी ललिताला बघून विचारले, हे देवी, तू कोण आहेस आणि येथे कशासाठी आली आहेस? तिने सांगितले की हे मुनिवर, माझं नाव ललिता आहे. माझा पती राजा पुंडलिक याच्या शापामुळे भयंकर आणि विशाल राक्षस बनला आहे. याचं मला फार दुःख आहे. माझ्या पतीच्या उद्धारासाठी काही उपाय सांगा. ऋषीने सांगितले की हे गंधर्व कन्या, आता चैत्र शुक्ल एकादशी येणार आहे, जिचं नाव कामदा एकादशी आहे. त्याचं व्रत केल्यामुळे माणसाचे सगळे कार्य सिद्ध होतात. जर तू कामदा एकादशीचे व्रत करून त्याचं पुण्य तू तुझ्या पतीला दिले तर राजापासून मिळालेल्या श्रापापासून त्याला मुक्ती मिळेल. चैत्र शुक्ल एकादशी आल्यावर ललिताने व्रत केले आणि द्वादशीला ब्राह्मणांच्या समोर आपल्या व्रताचे फळ आपल्या पतीला देऊन देवाला प्रार्थना केली की हे प्रभू, मी हे व्रत केले, त्याचे फळ माझ्या पतीला भेटो, त्यामुळे तो राक्षस योनीतून मुक्त होईल. एकादशीचे फळ देताच तिचा पती त्याच्या मूळ रूपामध्ये परत आला. त्यानंतर ते एका दिव्य विमानातून बसून स्वर्गात निघून गेले. श्रीकृष्णाने सांगितले की हे राजन, हे व्रत विधिपूर्वक केल्याने सगळ्या पापाचे नाश होते, तसेच राक्षस योनीतून आपण सुटून जातो. संसारात याच्यासारखे दुसरे व्रत नाही. मोहिनी एकादशी. मोहिनी एकादशी कथा. युधिष्ठिराने विचारले, जनार्दना, वैशाख शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय? त्या एकादशीच्या व्रताचा विधी कोणता व त्या व्रताचे काय फळ मिळते ते मला सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराजा, पूर्वी रामाने वशिष्ठ ऋषींना हाच प्रश्न विचारला होता. त्यावेळी वशिष्ठ ऋषींनी रामाला जी कथा सांगितली तीच मी तुला सांगतो. एक तर रामचंद्र म्हणाला, हे भगवंता, सर्व व्रतात उत्तम व्रत कोणते आहे हे ऐकण्याची माझी इच्छा आहे. हे व्रत सर्व पापांचा क्षय करणारे व सर्व दुःखांचे निर्मूलन करणारे आहे.
हे महामुनी, सीताविराहातून उत्पन्न झालेली अनेक दुःखे मी भोगली आहेत. त्या दुःखांच्या भीतीनेच मी तुला हे विचारित आहे. वशिष्ठ ऋषी म्हणाले, रामचंद्रा, तू चांगले विचारलीस. तुझी बुद्धी निष्ठावान आहे. रामचंद्रा, तुझ्या केवळ नामस्मरणानेही मनुष्य पवित्र होतो. तरी पण सर्व लोकांच्या हितासाठी पावन करणारे, सर्व व्रतात पवित्र आणि सर्वोत्तम असे व्रत मी तुला सांगतो. वैशाख महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशीचे नाव मोहिनी एकादशी असे आहे. ही एकादशी सर्व पापांचा नाश करणारी आहे. या एकादशीच्या व्रतप्रभावाने मनुष्य मोहजालातून आणि पातकांच्या समुदायातून मुक्त होतो. हे मी तुला अगदी खरे खरे सांगतो. म्हणून रामा, तुझ्यासारख्यांनी ही एकादशी अवश्य केली पाहिजे. रामचंद्रा, या एकादशीची कल्याणकारक व पुण्यप्रद कथा मी तुला सांगतो, ती ऐक. केवळ ही कथा ऐकल्यानेही महापातकांचा नाश होतो. सरस्वती नदीच्या रम्य किनाऱ्यावर भद्रावती नावाची एक उत्तम नगरी होती. तेथे द्युतिमान नावाचा राजा राज्य करीत होता. तो चंद्रवंशात उत्पन्न झालेला असून धैर्यवान होता. तो युद्धही न्यायानेच करीत असे. त्याच नगरात धनपाल नावाचा वाणी राहत होता. तो धनधान्यांनी समृद्ध होता. पुण्यकर्म करणारा होता. त्या वाण्याने पानपोई, अन्नसत्रे, देवालये, धर्मशाळा, सरोवरे वगैरे बांधली होती. तो शांत स्वभावाचा असून विष्णुभक्तीत तत्पर होता. त्याला 5 पुत्र होते. सुमना, द्युतिमान, मेधावी, सकृती व दुष्टबुद्धी अशी त्यांची नावे होती. यापैकी पाचवा दुष्टबुद्धी नित्य महापातके करण्यात मग्न असे. तो नेहमी वेश्येच्या संगतीत असे. विटाच्या गप्पागोष्टीत तो चतुर होता. द्यूत वगैरे व्यसनात तो बुडालेला होता. व परस्त्रियांशी विलास करण्याची त्याला लालसा होती. त्याने देव, अतिथी, पितर, ब्राह्मण यांची कधीही सेवा केली नाही. तो नित्य अन्याय करीत असे. तो दुष्टबुद्धीचा होता व पित्याचे द्रव्य उधळणारा होता. तो पापी भक्ष्यभक्षण करी आणि नित्य मद्यपानात मग्न असे. वेश्येच्या गळ्यात हात घालून डोळे फिरवीत तो भर चौकात उभा राही. त्यामुळे त्याला त्याच्या पित्याने घरातून बाहेर काढले. नातेवाईकांनीही त्याचा त्याग केला. स्वतःच्या देहाखेरीज त्याचे सर्व अलंकार नष्ट झाले. त्याच्याजवळचे द्रव्य संपल्यावर वेश्यांनी त्याचा त्याग केला व निंदा केली. त्यानंतर पुढे त्याच्या अंगावर वस्त्रही राहिले नाही.
भुकेने तो व्याकुळ झाला. आता मी काय करू, कोठे जाऊ, कोणत्या उपायाने उपजीविका चालवू, अशी चिंता तो करू लागला. पुढे त्याने त्या नगरातच चौऱ्या करणे सुरू केले. तेव्हा त्याला राजपुरुषांनी पकडले, पण त्याच्या पित्याच्या कीर्तीमुळे सोडून दिले. नंतर पुन्हा पकडले व सोडले असे अनेकदा झाले. पण शेवटी राजसेवकांनी त्या दुराचारी दुष्टबुद्धीला बळकट बेड्या घातल्या, चाबकाचे फटके पुन्हा पुन्हा मारले. शेवटी राजाने त्याला आज्ञा केली की, अरे मूर्खा, तू आत्ता माझ्या राज्यात राहू नकोस. असे सांगून राजाने त्याला कारागृहातून मुक्त करून हाकलून दिले. राजाच्या भीतीने तो गहनवासात निघून गेला. तेथे तो भुकेने व तहानेने व्याकुळ होऊन भक्ष्य मिळवण्यासाठी इकडे तिकडे धावू लागला. तेथे एखाद्या सिंहांप्रमाणे तो हरिण, डुक्कर व चितळ यांची शिकार करू लागला. मांसाहार मिळवण्याकरिता पाठीवर भाता बांधून व धनुष्यावर बाण चढवून तो सर्व वनात फिरत असे. तो अरण्यातील पशुपक्षी मारू लागला. चकोर, मयूर, कंक, तितीर वगैरे पक्षी व उंदीर यांची हत्या तो अरण्यात फिरून करीत असे. याप्रमाणे पूर्वजन्मी केलेल्या पापांचे फळ म्हणून तो तेथे दुःखरूपी चिखलात बुडून गेला. त्याचे मन नेहमी दुःखाने व शोकाने भरून गेलेले असे. रात्रंदिवस त्याला चिंता जाळीत असे. परंतु त्याचे पूर्वजन्मीचे थोडेसे पुण्य शिल्लक राहिले होते. त्या पुण्यामुळेच की काय, एकदा तो कौंडिन्य ऋषींच्या आश्रमात येऊन पोचला. तेथे तपोधन कौंडिन्य ऋषी वैशाख मासानिमित्त भागीरथीत स्नान करून नुसतेच आले होते. शोकभावनेने भरून गेलेला दुष्टबुद्धी त्या ऋषीसमोर गेला. इतक्यात कौंडिन्याच्या अंगावरील स्नानाने भिजलेल्या वस्त्रामधून गंगाजलाचा एक बिंदू दुष्टबुद्धीच्या अंगावर पडला. त्या बिंदूचा स्पर्श होताच त्याची सर्व पातके नष्ट झाली व दुर्भाग्य संपले. दुष्टबुद्धी हात जोडून कौंडिन्य ऋषीसमोर उभा राहिला आणि म्हणाला, हे ब्राह्मण श्रेष्ठा, मी जन्मापासून पापच करीत आलो आहे. द्रव्य खर्च केल्याशिवाय या पापाचे प्रायश्चित्त करता येत असल्यास मला सांगा, कारण सध्या माझ्याजवळ द्रव्य नाही. ऋषी म्हणाला, तुझ्या पापांचा क्षय होण्यासाठी मी तुला गंगा नदीत पिंडदान केल्याचे पुण्यव्रत सांगतो. हे एकाग्र चित्ताने ऐक. वैशाख महिन्याच्या शुद्ध पक्षात मोहिनी नावाची एकादशी आहे. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून तू या एकादशीचे व्रत कर. या एकादशीतला उपवास केला उपवास केल्यास ती एकादशी उपवास करायची. अनेक जन्मात संपादन केलेली मेरू पर्वता एवढी पापेही नष्ट करते. ऋषींचे हे बोलणे ऐकून दुष्टबुद्धी प्रसन्न झाला. रामचंद्रा, त्याने कौंडिन्याच्या उपदेशाप्रमाणे विधिपूर्वक व्रत केले. व्रत केल्याबरोबर त्याची पापे संपली. त्याला दिव्य देह प्राप्त झाला आणि तो गरुडावरून बसून जेथे कसलेच उपद्रव होत नाहीत अशा वैकुंठ लोकाला गेला. रामचंद्रा, अज्ञान व दुःख नाहीसे करणारे असे हे मोहिनी एकादशीचे व्रत आहे. या त्रैलोक्यातील चराचर सृष्टीत या व्रताहून श्रेष्ठ असलेले दुसरे व्रत नाही. या व्रतामुळे यज्ञकर्म, दान किंवा तीर्थ याचे पुण्य सोळावा हिस्सा सुद्धा भरत नाही. या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने 1000 गायी दान केल्याचे पुण्य मिळते. श्रीकूर्म पुराणातील मोहिनी एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. स्वामी समर्थ. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.